श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. शेअर मार्केट हे आजकाल जवळजवळ शंभरातले सत्तर लोक शेअर मार्केटवर अवलंबून आहेत किंवा त्यांचं करिअर पण त्यावर अवलंबून आहे. तर शेअर मार्केट चालावं म्हणून अमिताई काय करू हा प्रश्न अनेक जण मला विचारत असतात आणि आज त्याचाच उत्तर मी तुम्हाला देणार आहे, एक सेवा देणार आहे. आता तुमचं समजा शेअर मार्केटचं ऑफिस आहे, अगदी घरगुती आहे, तुमची चेअर आहे किंवा तुम्ही ऑफिसमध्ये बसून काम करता, तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे ते सांगते. शेअर मार्केटसाठी तुम्हाला गरुडावर बसलेली लक्ष्मी, गरुडावर बसलेल्या लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती तुम्हाला एका लाल आसनावर तुमच्या टेबलावर पूर्व पश्चिम दिशेला, म्हणजे तिचे तोंड पूर्वेकडे होईल अशी स्थापना करायची आहे. जागा स्वच्छ असावी किंवा सरळ टेबलावर एक छोटा चौरंग, त्याच्यावर एक लाल कापड अंथरावं. त्यानंतर त्या मूर्तीचा तुम्ही ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत, लाईट गेलेली आहे सॉरी, या मंत्राचा जप करत तुम्ही त्याच्यावर एकशे आठ वेळा अभिषेक करायचा आहे. म्हणजे पंचामृत आणि पाणी असं मिक्स करून केलात तरी चालेल. त्यानंतर तिला गुलाबाचं अत्तर लावायचं आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. गाईच्या तुपाच्या दिव्याच्या वाती, अयोध्या तुपाच्या वाती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. लोबान धूप किंवा गुलाब धूप किंवा मोगरा धूप तिच्या पुढे लावायचा आहे, तोही आपल्याकडे उपलब्ध आहे. पंचगव्य शेणाच्या पंती ज्या ताटलीमध्ये लावायच्या पूर्ण प्रज्वलित होतात त्याही आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्या सगळ्या रोजच्या रोज तुमच्या ऑफिसमध्ये त्याची पूजा झाली पाहिजे. ज्यांना रोज शक्य नाही त्यांनी किमान शुक्रवार किंवा मंगळवार ही पूजा करायचीच आहे. लक्ष्मी ही गरुडावर बसलेलीच असावी, बाकी कोणतीही चालणार नाही. फोटो असू दे किंवा मूर्ती असू दे, मूर्ती घेतली तर ब्रासची घ्यावी. त्यानंतर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये प्रगती हवी असेल तर तुम्हाला लक्ष्मीची सेवा करणं भाग आहे. जितकी सेवा तुम्ही लक्ष्मीची कराल तितका तुम्हाला जास्त फायदा होईल. त्याचप्रमाणे शेअर मार्केट भरपूर चालावा म्हणून आपल्याकडे एक वस्तू आहे, ती वस्तू जर तुम्ही घेतली, तुम्हाला दाखवते की ती खास शेअर मार्केटसाठीच आहे. आणि ही वस्तू जर तुम्ही घेतलीत, ग्रीन क्रिस्टल ज्याला आपण म्हणतो, आता माझ्याकडे आत्ता अजून आता ह्याचे थोडेच पीस आहेत, हेच एवढेच मला हे करायचे आहेत. खूप जणांना फायदा झालाय बरं का ह्याचा. तर ग्रीन क्रिस्टल ज्याच्यावर नंबर असतात आठशे सहा पाचशे वीस सातशे एक्केचाळीस, हे बघा हा ग्रीन क्रिस्टल तुम्ही जर घेतलात, जवळ ठेवलात, रोज डाव्या हातात घेऊन त्याच्यावर उजवा हात ठेवलात किंवा नुसतं उजव्या हातात घेतलात आणि शेअर मार्केटमध्ये आजच्या दिवशी किंवा या महिन्यात तुम्हाला किती प्रॉ प्रॉफिट हवा आहे हे जरी तुम्ही बोललात तरी तुमचं शेअर मार्केट धावेल नाही, नुसतं पळेल. त्याचबरोबर शेअर मार्केटमध्ये सक्सेस यावा म्हणून ब्रेसलेट सुद्धा आहेत. व्यापार वृद्धी पोटली ज्याला आपण म्हणतो, सक्सेस ब्रेसलेट सुद्धा अवश्य घ्या. पायराईट ब्रेसलेट सुद्धा अवश्य घ्या, ज्याच्यामुळे तुमच्याकडे लक्ष्मी इतकी अट्रॅक्ट होईल की ती तुमच्यापासून कुठे जाणारच नाही. लवकरच आपण फिरोजाच्या अंगठ्या आणि फिरोजाचे स्टोन ठेवणार आहोत चांगल्यापैकी, ज्याने सुद्धा रंकाचा राजा बनतो असं म्हटलं जातं. आणि मी स्वतः एक यूज करते, आता तुम्हाला देवघरात ठेवलेला आहे, तो स्वतःच्या जवळ ठेवते, कारण डायरेक्ट कुठलं रत्न धारण करू नये, थोडे दिवस ते जवळ ठेवावं, आपल्याला किती फायदा होतोय बघावा आणि मग ते डिरेक्टली अंगावर धारण करावं असं म्हटलं जातं. म्हणून कुठलंही रत्न धारण करण्याच्या आधी तुम्ही ते टेस्ट घ्या, खिशात ठेवा. नुकसान झालं तुम्हाला ते सूट होत नाहीये, फायदा झाला तुम्हाला ते सूट होतंय, मग तुम्ही अंगठी किंवा लॉकेटमध्ये ते घालू शकता. तर या सगळ्या गोष्टी, त्याचप्रमाणे व्यापार वृद्धी पोटली, बरकत पोटली आणि कुबेर पोटली या तिन्ही पोटल्या तुमच्याकडे असा असल्याच पाहिजेत. जर तुम्हाला शेअर मार्केट काय, कापड दुकान असेल, सोन्या चांदीचं दुकान असेल, फॉल पिकोचा व्यवसाय असेल, कुठलाही तुमचा व्यवसाय असेल आणि तो तुफान पळावा असं तुम्हाला वाटत असेल, असं नाही आहे की तुम्ही आज वस्तू घेतली उद्या लाईन लागेल असं नाही. हळूहळू करत तुमची चांगली प्रगती होणार आहे हे विसरू नका. तुमचं दुकान, तुमचं ऑफिस याची शनिवारी दर शनिवारी नजर काढा, तुरटीने नजर काढा, लाल मिरची आणि पिवळ्या मोहरीने नजर काढा आणि ते पाण्यात टाका. म्हणा तोंडानं आल्या गेल्यांची नजर सगळी टळू दे. त्याचप्रमाणे तुम्हाला एक ह्याचा दालचिनीची पावडर मिक्सरमध्ये करायची आहे आणि प्रत्येक अमावस्या, पौर्णिमा आणि शुक्रवारी दालचिनीची पावडर उजव्या हातात घ्यायची आहे आणि दरवाजाच्या बाहेर, घराच्या किंवा दुकानाच्या दरवाजाच्या बाहेर उभं राहायचं आहे आणि मनातल्या मनात म्हणायचं आहे की माझ्या दुकानात किंवा माझ्या व्यवसायात भरपूर प्रगती होऊ दे आणि करून फुंकून टाकायची ती घराच्या आतल्या दिशेला. चोवीस तास केर काढायचा नाही. आज संध्याकाळी पाचला केलंय तर उद्या संध्याकाळी पाचपर्यंत केर काढायचा नाही, त्याचा इफेक्ट होऊन द्यायचा आणि त्यानंतर केर काढलात तरी चालेल. तर असा आजचा व्हिडिओ होता शेअर मार्केट आणि व्यवसायधारकांसाठी, जो तेजीनं पळला पाहिजे व्यवसाय. भरपूर तुम्ही मेहनत घेऊन कष्ट करूनही जर व्यवसाय बसलाय तर काहीतरी कुणीतरी बंधन बांधलंय असं त्याला म्हटलं जातं आणि ते सोडवण्यासाठी आपल्याला उपाय करावे लागतात. या सगळ्याबरोबर स्वामी समर्थ जपाची किमान एक माळ, सारामृताचे तीन अध्याय, तारक मंत्र ही सेवा विसरायची नाही. महालक्ष्मीचे जे मी मंत्र वारंवार देत असते तेही करायला विसरायचे नाही. असे तीन मंत्र मी तुम्हाला देणार आहे ज्यानं आत्ता माझ्या आयुष्यात बराचसा फायदा होत आहे. मी ते स्वतः आधी महिनाभर वापरत आहे आणि मग तुमच्यापर्यंत ते आणणार आहे. त्यानेही तुमच्या आयुष्यात मोठा बदल होईल याची मला अगदी खात्री जाणवते आणि म्हणूनच तुमच्याबरोबर मी ते शेअर करणार आहे. आत्ताचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. आता मी सांगितलेल्या वस्तू ऑर्डर करण्यासाठी खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर मैत्रिणींनो फक्त व्हॉट्सअपवर मेसेज करायचा. कमेंट सेक्शनमध्ये कुणीही किमती विचारू नका, तिथे उत्तर दिले जाणार नाही. तर जो जो व्हॉट्सअप नंबर देते तिथेच विचारा. नाही माझा रिप्लाय आला तर हाय हाय करत चला. म्हणजे तुमच्या अगदी जुन्या जरी ऑर्डर पेंडिंग असतील तरी हॅलो ताई माझी ऑर्डर आली नाही एवढाच मेसेज करा, माझ्यापर्यंत तो येईल आणि तुमची ऑर्डर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता भरपूर आपलं पेंडिंग काम पूर्ण होत आलेलं आहे. आता नवीन कामाला सुरुवात झालेली आहे. नवीन भरपूर आपण काय काय वस्तू ठेवलेल्या आहेत आणि त्याचा खूप सुंदर रिस्पॉन्स तुम्ही मला देत आहात आणि मला या सगळ्याची गरज देखील आहे. व्हिडिओवर सुद्धा भरपूर प्रेम करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आपल्याला भरपूर स्वामी सेवेकरी वाढतील, माझ म्हणजे माझ्या लोकांमध्ये माझे भरपूर व्हिडिओज पसरतील आणि आपण ज्या वस्तू हे करतो त्यासुद्धा सगळ्यांपर्यंत जातील आणि सगळ्यांच्या घराघरामध्ये पोचतील. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.